राहुरी संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याचं लक्ष लागलेल्या डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी आज बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडीनंतर जनसेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष करून आनंद उत्सव साजरा केलाय. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया नुकतीच पार पडली आहे. या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होऊन बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळानं एकवीस पैकी एकवीस जागेवरती दणदणीत असा विजय मिळवला. सभापती अरुण तनपुरे हेच बंद पडलेला डॉक्टर तनपुरे साखर कारखाना चालू करू शकतात अशी खुणगाठ मनाशी बांधून कारखान्याच्या सभासदांनी अरुण तनपुरे यांच्या जनसेवा मंडळावरती विश्वास ठेवून त्यांच्या ताब्यात कारखान्याची एकहाती सत्ता दिली आहे. कारखान्यामध्ये जनसेवा मंडळाची एकहाती सत्ता आल्यानंतर चेअरमन आणि व्हाईस चेअरमन कोण होणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. दरम्यान एकोणावीस जून रोजी सकाळी कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक, सभासद आणि जनसेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये चेअरमन पदाची निवड प्रक्रिया पूर्ण झाली आहे. यावेळी अरुण तनपुरे यांची एकमतानं बिनविरोध निवड करण्यात आली. अरुण तनपुरे यांनी राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदावरती राहून बाजार समितीला राज्यामध्ये नावलौकिक मिळवलाय. त्याचप्रमाणे ते बंद पडलेला डॉक्टर तनपुरे साखर कारखाना सुरू करून सुस्थितीमध्ये आणतील असा विश्वास यावेळी सभासदांनी व्यक्त केला. अरुण तनपुरे यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड झाल्यानं संचालक, सभासद आणि कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केलाय.
मित्रांनो, एवढी मोठी जबाबदारी चाचानी सांगितल्याप्रमाणे शिवधनुष्य इतकं मोठं आहे की साखर कारखाना चालू करणे, आर्थिक संकटातून बाहेर काढणे हे दोन सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न आहेत. कुठलाही उद्योग व्यवसाय उभा करण्याकरता एक चार गोष्टीची आवश्यकता आहे. एक पैसे म्हणजे मनी मॅनेजमेंट, दुसरी गोष्ट तुमचं मशिनरी, तिसरी गोष्ट मेंटेनन्स आणि चौथी गोष्ट वेल मॅनेजमेंट. त्या तिन्ही गोष्टीचाही अभाव होता आपल्याकडे. ज्यावेळेस चार्ज घेतला, अजून चार्ज घ्यायचा आहे आपल्याला, पण हे बघितल्यानंतर आपल्याकडे आज पैसा नाही. कारखाना जिल्हा बँकेचे एकशे अठ्ठेचाळीस कोटीचं आज देणं आहे. आम्ही कालच अरुण साहेब बँकेतनं सगळे डिटेल्स घेतले, त्यांचे पैसे देणं महत्त्वाचं आहे. मेंटेनन्सचा प्रकार आहे, मशिनरी आहेत पण मेंटेनन्स तीन वर्षापासून साखर कारखाना बंद होता, त्याची ओव्हरऑलिंग आहेत, बाकीचे खर्च आहेत आणि सगळंच असं असताना मॅनेजमेंट पण चांगली पाहिजे. तर तुम्ही सगळ्या सभासदांनी विश्वास ठेवून अरुण साहेबांच्या नेतृत्वाखाली इथं चांगल्या प्रकारचे संचालक गुड मॅनेजमेंट निवडून दिलेली आहे, त्याच्यामुळे तो एक प्रश्न मिटलेला आहे. पण आपल्याला सगळ्या प्रश्नाचा प्रश्न पैशाचे येतो सगळी, कुठलीही इंडस्ट्री चालू करता पैसा, तर बघू आपण सगळ्यांच्या सहकार्याने निश्चितच आपण त्याच्यातून मार्ग निघेल. येता गळीत हंगाम जास्तीत जास्त संचालक मंडळाच्या चर्चेनुसार डिसेंबरमधून चालू करण्याचा संचालक मंडळाचा मानस आहे आणि निश्चितच तो चालू होईल असं मला वाटतं. पण ह्या पाच वर्षामध्ये बरेच आपल्याला कारखान्यात दुरुस्ती करावं लागणार आहे. आप साडेतीन हजार मेट्रिक टनाचा प्लॅन्ट बदलून एक अद्ययावत साडेसात हजार मेट्रिक टनाचा व्हर्टिकल प्लॅन्ट टाकण्याचं संचालक मंडळाला एक आव्हान आहे. त्याचप्रमाणे परिसरात ऊस आहे, पण चांगल्या रिकव्हरीचा ऊस वाढवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणे आहेत. असे अनेक प्रश्न सा संचालक पुढे आहेत. आणि दादासाहेबांचा पुतळा अरुण साहेब आपणच गेलो होतो दोन हजार चारमध्ये आम्ही दिल्लीला एक जगातले एक जगप्रसिद्ध शिल्पकार आहे दिल्लीला राम सुतार नावाचे, त्यावेळेस त्यांना पद्मश्री किताब मिळालेला होता. परंतु त्यांनी याच्याकडे आपण पुतळा दिला, त्यांना एक पार्ट पेमेंट पण केलं आणि दोन हजार पाचला ते आमचे सत्तांतर झालं, पुतळ्याचं मॉडेल तयार झालं, पण ते दुर्दैवाने तसंच राहिलं. तर मला असं वाटतं साहेब, या निमित्ताने त्या पुतळ्याचं कामसुद्धा आपण येत्या पाच वर्षात जसे आर्थिक व्यवस्था सुरू होईल तसं तर दिल्लीहून पुतळ्याचं आ, काम आपण नंतर जाऊन त्यांना भेटावं लागेल, त्यांना राहिलेले पैसे द्यावं लागेल आणि तो पुतळा तयार होईल दिल्लीला. की अतिशय चांगला सुरेख पुतळा त्यांनी मॉडेल बनवलेले आहे, बघण्यासाठी परत मॉडेल तयार झालं. मी नानारू साहेब त्यावेळेस दोन हजार पाचमध्ये गेलो होतो. तर सत्तांतराचं थोडं आणि आर्थिक अडचणीमुळे ते तसंच राहिलेले. सभासदांनी दोन रुपये पर टन आपल्याला त्या दादांच्या पुतळ्याकरता ऊसातनं कापून दिले, तो बॅलन्स तसंच पडलं, कारखान्यात शिल्लक आहे. पण येत्या पाच वर्षात ते एक आपलं उद्दिष्ट दादांचं आपण पूर्ण करू. खऱ्या अर्थाने दादांना तो सन्मान केला जाईल. आणि जे कारखान्यात निवृत्त कर्मचारी आहेत आपले सगळेच मित्रमंडळी, कोणासाठी नातेवाईक मित्रमंडळी, त्यांचं देय रक्कम आहे ती टप्प्याटप्प्याने आर्थिक व्यवस्था झाल्यानंतर आपल्याला ती द्यावं लागेल. आणि काही कामगारांना आपल्याला सगळे जरी निवृत्त झाले असेल तर ते त्यांना कामाकरता काहीतरी बोलावं लागेल, अशा प्रकारची मी सूचना करतो. आणि कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. सगळ्यांना अरुण साहेबांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, नवीन संचालक मंडळाचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, थांबतो. जय हिंद, जय सहकार.
डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक काही दिवसापूर्वी पार पडली. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, पाठिंब्यानं आपल्या एकवीसशे एकवीस जागा निवडून आल्या. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण निवडणूक लढवली असे आदरणीय अरुणसाहेब तनपुरे यांची आज चेअरमनपदी निवड झाली. सर्वप्रथम मी साहेबांचं अभिनंदन करतो आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने. खऱ्या अर्थानं साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली सर्व काम चालणार आहे. आपण सर्वजण आज आमच्यावरती प्रेम दाखवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. कार्यक्रमास उपस्थित असलेले आपल्या सर्व शिक्षण मंडळ असेल किंवा कारखान्याचे जेवढे कर्मचारी आहेत यांनी या कार्यक्रम घडवून आणला, अशांचंही या ठिकाणी आभार मानतो. आपल्या सर्वांना एक विनंती करतो की या ठिकाणी यानंतर आपल्याला नाश्त्याची या ठिकाणी सोय केली आहे, आपण कृपा करून नाश्ता घेतल्याशिवाय जाऊ नये. त्याचप्रमाणे पुढील पाच वर्ष आपल्या सर्वांचं सहकार्य राहील एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
गेल्या एकतीस तारखेला झालेल्या निवडणुकीमध्ये राहुरी तालुक्यातील सर्व सभासदांनी चांगल्या मतानं जनसेवा मंडळाचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून दिले आणि आज त्या निवडणुकीचा शेवटचा टप्पा त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. सर्व संचालकांनी मला त्या ठिकाणी चेअरमन म्हणून त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. आजच्या या गोड कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे, सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक एस एम पाटील, स्टेजवरील उपस्थित असलेले सर्व संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती सर्व संचालक, या ठिकाणी राहुरी तालुक्यात आलेले सर्व छोट्या मोठ्या संस्थेचे पदाधिकारी, अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी, परिसरातून आलेले सर्व कामगार बंधू, नागरिक बंधूंनो, पत्रकार बंधूंनो, प्रथमतः या निवडणुकीमध्ये आम्हा सर्वाला चांगल्या मताने त्या ठिकाणी निवडून दिलं त्याबद्दल सभासदांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर ही निवडणूक चालू असताना असंख्य ज्ञात अज्ञात कार्यकर्त्यांनी आमचा प्रचार त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केला, आपली भूमिका त्या ठिकाणी सभासदांना समजून सांगितली, त्यांचे मनपूर्वक आभार. खरं म्हणजे असं वाटलं होतं की ही निवडणूक बिनविरोध त्या ठिकाणी होईल, आपण त्या दृष्टीने प्रयत्नही त्या ठिकाणी केले, परंतु तो दुर्दैवाने ते काही घडलं नाही. परंतु सभासदांनी चांगला कौल या ठिकाणी जनसेवा मंडळाच्या उमेदवारांना त्या ठिकाणी दिला.
खरं म्हणजे सगळ्यांनाच अशी भीती वाटते की हा कारखाना चालू होईल की नाही, परंतु ज्यावेळेस ही निवडणूक जाहीर झाली त्याच वेळेस आम्ही ठरवलं होतं की आपण निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरं जायचं. जरी बिनविरोध नाही झाली तरी आपण सामोरं जाऊया आणि आपल्या मागच्या पिढीने उभं केलेला कारखाना आपण त्या ठिकाणी चालू करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू. त्या दृष्टीने आम्ही गेली सहा महिने हा कारखाना कशा प्रकारे चालू होऊ शकेल, त्यासाठी निधी कसा उपलब्ध होईल याचा आम्ही त्या ठिकाणी प्रसा प्रचार त्या ठिकाणी चौकशी करत होतो. सुदैवानं आम्हाला काही ठिकाणी त्या ठिकाणी हिरवा कंदील आला. वेळ आल्यानंतर मी निश्चितच आपण सर्वांना त्या ठिकाणी याची कल्पना त्या ठिकाणी देईल. खरं म्हणजे हा नुसता कारखाना ज्याच्यावर आपलं प्रपंच अवलंबून आहे, त्याचबरोबर या कारखान्याच्या संलग्न संस्था ज्या आहेत त्याही अत्यंत महत्त्वाच्या आहेत. गेली पंधरा वर्ष जर आपण पाहिलं, ही पंधरा वर्ष आणि त्याच्या अगोदरची तीस चाळीस वर्ष तुम्हाला त्या ठिकाणी जमीन आसमानाचा फरक त्या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये दिसेल. म्हणजे पंधरा वर्षाचा काळ म्हणजे हा फार मोठा काळ त्या ठिकाणी असतो, कारण तरुणांचं भवितव्य त्या पंधरा वर्षाच्या काळामध्येच त्या ठिकाणी घडलं असतं. परंतु आपल्या तालुक्यातील तरुण मुलांना इतर ठिकाणी त्यांना शिकायला जायला लागलं आणि जी हक्काची संस्था होती त्या ठिकाणी आपण त्यांना ॲडमिशन देऊ शकलो नाही. ज्या काही थोड्याफार संस्था त्या ठिकाणी आहेत त्यांची परिस्थिती आपणा सर्वांना चांगली आहे, परंतु त्याही दृष्टीने संचालक मंडळाला निश्चितच चांगला प्रयत्न त्या ठिकाणी करायला लागणार आहे. हे काम अवघड आहे, अशक्य नाही. आणि आजच्या मीटिंगमध्ये कदाचित कोणाला संशय त्या ठिकाणी आला असेल की व्हाईस चेअरमनची निवडणूक त्या ठिकाणी का नाही झाली, तर आम्ही संचालक मंडळाने एकमताने ठरवलं साधारण पाच ते सहा महिन्यानंतर आपण व्हाईस चेअरमनची निवडणूक त्या ठिकाणी घ्यायची, निवडणूक त्या ठिकाणी करायची. तर कुठलाही गैरसमज त्या ठिकाणी करून घेऊ नका. याला कारण म्हणजे आजही आपण पाहिलं की आमची साधी ज्या बोर्डाची मीटिंग, अध्यक्षपदाची निवडीची मीटिंगही आपण विवेकानंदच्या लायब्ररीमध्ये त्या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणजे आम्हाला त्या रोडच्या पलीकडंसुद्धा त्या ठिकाणी I T I सोडलं तर कुठं त्या ठिकाणी जाण्याचं त्या ठिकाणी परवानगी त्या ठिकाणी नाही आहे. म्हणजे अर्थात आपलं जाऊ जाऊ शकतो, परंतु ती व्यवस्था त्या ठिकाणी आज नाही आहे. इतकी वाईट अवस्था त्या कारखान्याची झालेली आहे. कदाचित आपण ही सभा संपल्यानंतर आपण सर्वच जण त्या कारखान्याच्या आवार जर त्या ठिकाणी फिरलात तर त्याची परिस्थिती आपल्याला जाणवेल. या परिसरातील सर्व नागरिकांना त्याची कल्पना आहे, पण जे तालुक्यातून आलेले लोक आहेत, जे सभासद आहेत, त्यांनी एक दिवस त्या ठिकाणी चक्कर मारली तर त्या ठिकाणी कसं काम करावं लागणार याची कल्पना आपल्याला येईल. कारण गेली दोन तीन वर्ष हा कारखाना बंद आहे आणि बंद असलेला कारखाना चालवणं, तीन वर्ष बंद असलेला कारखाना चालवणं, त्या ठिकाणी मशिनरीची अवस्था काय आहे, कारण आपली मशिनरी त्रेपन्न चोपन्न सालची आहे आणि त्यामध्ये बऱ्याचशा उणिवा त्या ठिकाणी आहेत आणि त्या उणिवा दूर करून आपल्याला कारखाना त्या ठिकाणी चालू करायचा आहे. सुदैवानं आपल्या तालुक्यामध्ये जवळजवळ ह्या वर्षी सतरा सोळा सतरा लाख टन ऊस त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्या पुढच्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त ऊस त्या ठिकाणी होणार आहे. पावसाही भरपूर चांगला त्या ठिकाणी झालेला आहे आणि आपल्याला आता निळवंडेचं पाणी त्या ठिकाणी येणार आहे. ज्या भागामध्ये कधी पाणी नव्हतं त्या ठिकाणी एक शेतकरी ऊसाचं उत्पन्न त्या ठिकाणी घेणार आहे. अशा प्रकारे जवळजवळ सतरा अठरा लाख टनाचं आपल्याला विल्हेवाट त्या ठिकाणी ऊसाची करावी लागणार आहे. खरं मोठं मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आमचा जास्तीत जास्त प्रयत्न असेल की आपण ह्या परिस्थितीमध्ये मात करून वेगवेगळ्या ठिकाणी प्रयत्न करून डिसेंबरच्या आत त्या ठिकाणी शक्यतो कारखाना चालवण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. परंतु काही अडचण त्या ठिकाणी आली तर आपल्याला एक दोन महिनेसुद्धा त्या ठिकाणी वेळ त्या ठिकाणी लागू शकतो. पुढच्या वर्षी तर निश्चितच आपण चांगल्या पद्धतीने काम त्या ठिकाणी करू शकू. आणि हे करत असताना सुरेश शेटने या ठिकाणी सांगितलं की आता जेवढे जिल्ह्यातले का कारखाने आहेत ते सगळे चालू आहेत. गेली पंचवीस तीस तीस अडीच वर्ष ते कारखाने चालू आहेत. चालू असणाऱ्या कारखान्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून त्या कारखान्यांनी त्यांच्या मशिनरीचे अपग्रेडेशन त्या ठिकाणी केलेलं आहे. दुर्दैवानं आपल्या कारखान्यात ते होऊ शकलं नाही. जुन्या मशिनरीच आपल्याला त्या ठिकाणी हे क्रशिंग करावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या मशिनरीमध्ये काय नवीन त्या ठिकाणी जे टेक्निक आलं ते त्या ठिकाणी कसं प्रकारे त्याचा उपयोग करून क्रशिंग कसे जास्तीत जास्त होईल याचा प्रयत्न त्या ठिकाणी करावा लागणार आहे.
मनोज साळवेसह महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.